Ahmednagar शहरात भटक्या कुत्र्यांचा उच्छाद झाला असून नगरकरांना अक्षरशः जीव मुठीत धरावा लागतोय. शहर तसंच उपनगरात अनेक ठिकाणी भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात लहान मुलं, मोठी माणसं गंभीर जखमी झालेली आहेत. रात्रीच्या वेळी तर रस्त्यावरून फिरणं ही कठीण बाब झाली आहे. याबाबत वेळोवेळी मनपा कार्यालय इथं निवेदनं देण्यात आली, तरीही मनपाकडनं भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट रोखण्यासाठी पावलं उचलली नसल्याचं या निषेधार्थ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं मनपा अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांच्यासोबत चर्चा करताना राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर समवेत शिवसेनेचे विक्रम राठोड आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. नागरिकांचा संयम सुटत चाललाय. प्रशासनानं सदर गंभीर विषयाची तातडीनं दखल घ्यावी, अन्यथा मनपाच्या आवारात भटके कुत्रे सोडण्यात येणार असून शहरात आणि उपनगरात जवळपास दहा ते बारा हजार भटकी कुत्री आहे. रात्रीच्या वेळी रस्त्यावर कुत्र्यांच्या झुंडी पाहायला मिळतात. अंधारात या झुंडी वाहन चालक पादचाऱ्यांवर हल्ला करतात. कुत्र्यांच्या भीतीमुळे अनेकांचे अपघात झाले आहेत.
नगर शहरामध्ये भटक्या आणि मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट इतका वाढलेला आहे, इतकी भयानक परिस्थिती झालेली आहे. प्रत्येक दिवशी कुत्रं लहान मुलाला चावा घेतोय, एखाद्या महिलेला घेतोय, एखाद्या वृद्धाला घेतोय, एखाद्या व्यापाऱ्याला घेतोय, अशी भयानक परिस्थिती.
काल वारकऱ्यांना घेतलं
त्याच्यामुळं आणि कालसुद्धा आता आषाढी एकादशी जशी जवळ झाली, आपल्या नगरमधून अनेक अशा वाऱ्या जातात.
गुलमोहर रोडवर,
ही वारी एक ठिकाणी जात असताना सावेडी उपनगर गुलमोहर रोडला तिथं सुद्धा एका वारकऱ्यावर धावलं कुत्रं आणि चावा घ्यायचा प्रयत्न केला, परंतु बरीचशी पब्लिक असल्यामुळं तो विषय टळला.
गुलमोहर रोड
आम्हाला आज आम्ही युवा सेनेच्या वतीने, त्याचप्रकारे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी महानगरपालिकेच्या नवीन जे आयुक्त ज्यांनी पदभार अतिरिक्त घेतलेला आहे जोशी साहेब, त्यांच्याकडं हे आंदोलन स्वरूपी या ठिकाणी आलो होतो. त्यांना सांगितलं सगळं. त्या दरम्यान आम्हाला महानगरपालिका प्रशासन असं सांगतं की त्या ठिकाणी टेंडर प्रोसेसला गेलेलं आहे. टेंडर याच करिता असतं, जी संस्था नेमलेली जात असती त्या संस्थेच्या मार्फत हे कुत्रे पकडले जातात. त्यांना पालिका एका कुत्र्यामागं जवळजवळ हजार ते अकराशे रुपये एका कुत्र्याला पकडण्याचे देतात.
हजार रुपये.
त्या कुत्र्याला पकडलं जातं, त्या स्क्वॅड व्हॅनमध्ये नेलं जातं आणि त्याच्यानंतर पिंपळगाव माळवी येथे तिथं त्याची शस्त्रक्रिया निर्बीजीकरण होतं. मागं ज्या वेळेस हा मुद्दा विक्रम भैया राठोड यांनी चव्हाट्यावर आणला होता त्यावेळेस देखील त्यांनी प्रेसद्वारे सांगितलं होतं याच्यामध्ये करोडो रुपयाचा वर्षभरात भ्रष्टाचार होतो.
या ठिकाणी आज आपण प्रत्येक वेळेस पाहतो की हा पालिकेचा भोंगळा कारभार हा नगरकरांसमोर कायम येतो. आपण जे टॅक्स भरतो, आपण जे ज्या पद्धतीने या नगर शहरात नागरिक राहतो, पण आज आपल्याला त्याची कोणतीही सुविधा मिळत नाही. म्हणजे ती रस्त्यासंदर्भात असो, पाणी संदर्भात असो किंवा स्वच्छतेसंदर्भात असो. आज या ठिकाणी आमचे माजी महापौर अभिषेक कळमकर व महाविकास आघाडी यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही आयुक्तांना मागच्या जानेवारीत आम्ही कुत्र्या निर्बीजीकरणासंदर्भात खूप मोठा स्कॅम, खूप मोठा भ्रष्टाचार या महानगरपालिकेचा उघडीस लावला होता.
N T V news Marathi, Ahmednagar.